वाजले आणि निरंजनला जाग आली, तर त्यांनी लोकेशन बघितलंय. तर लोकेशन डायरेक्ट शिक्रापूरचं दाखवतंय. जवळपास म्हणजे कात्रजपासून ते 30, 40 ते 50 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत आम्हाला घेऊन गेलेलं. आणि आता निघायची गडबड, त्यात आता जेवण पण आलेलं आहे. खूप छान जेवण आलेलं आहे. बघा, ही भाजी आहे. कसली भाजी रे? काय म्हणते आलंय? मुगाची. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आता कसं आहे माहिती आहे का, गडबड पण खूप झालेली आहे आणि पटकन ट्रॅव्हल्सचा टाइम पण आता जवळपास पाऊण घंटाच राहिलेला आहे. आणि झोमॅटोवरनं पहिल्यांदा असं झालं आता या 2 दिवसामध्ये की ऑर्डर केलेलं 30 ते 25 मिनिट दाखवलं आम्हाला ऑर्डर येण्यासाठी आणि तब्बल सव्वा सव्वा तास लागलाय ऑर्डर यायला, बरोबर सव्वा तास. आणि आता विषय असा झाला, थोडं कंप्लेन वगैरे म्हटलं आणि तो मुलगा पण नाही ना कॉलेज करून हे करतोय, तर तो म्हणे दादा थोडं झालंय म्हणे उशीर आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळे सॉरी म्हणे. म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या, जे आहे ते आता थोडंफार त्याची काहीतरी मजबुरी असेल, त्यामुळे ते लेट झालेलं आहे. आणि आता निघायची गडबड, त्यात आता जेवण पण आलेलं आहे. खूप छान जेवण आलेलं आहे. बघा, ही भाजी आहे. कसली भाजी रे? काय म्हणते आलंय? मुगाची. हा, ही मुगाची भाजी आहे, आलू भात.
शिरा दाखव पहिलं.
हा, हे शिरा. कुठे शिरा? कुठे आहे का? हा, ते बघ, वरच भात होतंय. याच्यात वरण आलंय, भात आलंय, भजी आले, कांदा आले, पापड पण आलाय. आणि हे काय?
मट्टा.
मट्टा. तर मट्टा पण आलेला आहे.
आहे का ताक हे पिऊन बघावं लागेल ते पहिलं.
आणि ही थाळी आहे ना, एकदम स्वस्तात मस्त पडलेली आम्हाला. खूप छान आहे का रे?
तेच थंड लागत होत मग मला. तुम्ही म्हणलं थंडच लागत.
तर हे 650 रुपयामध्ये तीन डिश पडलेले आहे, पण क्वालिटी पण चांगली आहे. आणि या थाळीचं नाव होतं महाराष्ट्रीयन थाळी.
हलवायचं होतं.
तर असं होतं. आता आज तर आपला ब्लॉग काय आला नाही, कारण की एकाच रूममध्ये काय शूट करणार आणि परत परत तेच काय सांगणार, त्यामुळं. तर चला म्हणलं, आता निघायचं पण आहे, थोडी सुरुवात करून घेऊ व्हिडिओची. बाकीचा व्हिडिओ उद्या गेल्याच्या नंतर पण करता येईल. आता आमची ट्रॅव्हल जी आहे ती 9:20ला, त्या टाईमला आम्ही बसलोय. तर रात्री 3 ते 3:30चा टाईम आम्हाला दाखवत आहे पुण्यामध्ये. विषय असं झालेला, आता तिथं गेल्यावर पण खूप प्रॉब्लेम आहे, रिक्षा भेटतो की नाही भेटतो एवढा रस्ता. आणि जवळपास वाकडेवाडी बस स्टँड आहे ना, तिथं सोडल्याच्या नंतर आमच्या घराचं अंतर असतंय 15 किलोमीटर. तर बघूया कसं होतंय काय, किंवा मग जर नाही भेटलं काही तर मग खूपच प्रॉब्लेम होऊन जाणार आहे. बाकी सगळे झोपेत असणार आहे. तशी कल्पना देऊन ठेवतोय की गाडी जर रिक्षा जर नाही भेटली, तुम्हाला गाडी घेऊन यावं लागेल आणि सगळ्यांना त्रास आम्हाला द्यावा लागेल. इच्छा नसतानाही सगळ्यांना त्रास द्यावाच लागणार. तर चला, घेतो पटापटा आम्ही आवरून, भेटतो थोड्या वेळात आता.
तर आत्ता आहे ना जवळपास 6:30ला आम्ही घरी पोहोचलो आहे आणि प्रवास एवढा दलदलीचा झाला आहे ना, एवढा परेशानीचा झाला आहे की काय सांगावं आता. म्हणजे हे लाईफमध्ये प्रॉब्लेम काय तुम्ही म्हणता हा व्हिडिओसाठी करतेत का काय करतात मला काही समजत नाही. असे प्रॉब्लेम आम्हालाच काय येतात. आता ती गाडी जी होती ना तिची पासिंग आंध्राची होती, तर ती आंध्रावरनं आलेली असेल गाडी इकडे आणि ती जाणार होती जालनाला, बरोबर. तर मग त्यांचं सांगायचं काम होतं ना की आता जिथं आम्ही प्लॅटफॉर्म कोणता निवडला होता, पेटीएमवरनं आम्ही तिथनं तिकीट काढलेत आणि अंधेरी ईस्टमधून आम्ही बसलो आहे. तर मग तिकीट बुकिंग झाली, त्यांना माहिती असतं ना की यांना कुठं उतरायचं काय उतरायचं, किंवा विचारतात ट्रॅव्हल्सवाले. तर ते त्यांनी विचारलं नाही. आणि आता प्रत्येक ट्रॅव्हल्समध्ये कसं आहे, स्टॉप आला की ते सांगतात की हा स्टॉप आला आहे, तो स्टॉप आला आहे. आम्ही डायरेक्टली झोपी गेलेलो आणि विषय असा झाला की जवळपास 4 वाजले आणि निरंजनला जाग आली, तर त्यांनी लोकेशन बघितलं आहे. तर लोकेशन डायरेक्ट शिक्रापूरचं दाखवतं जवळपास, म्हणजे कात्रजपासून ते 40 ते 50 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत आम्हाला घेऊन गेलेलं. आणि मग हा पुढं गेला आणि बोलला तर तो म्हणे की आमचा ड्रायव्हर चेंज झाला आहे म्हणे. जो ड्रायव्हर होता ना पहिले वेगळा होता आणि नंतर आता तो चेंज कुठं झाला ते पण माहिती नाही, कारण की आम्ही तर झोपलेलो. म्हटलं आता आला स्टॉप की हे आवाज येतात त्या टाईमला उठून डायरेक्ट आपल्याला उतरायचं काम राहील. तर विषय असा झाला होता. मग म्हटलं आता कुठं उतरावं, मग त्यांनी एक धाबा होता त्या धाब्याजवळ हे केलं आहे. म्हटलं आता ते आम्हाला काही सांगू नका, चुकी तुमची आहे तर तिथपर्यंत पोहोचायची गॅरंटी तुमची आहे. म्हटलं आता आम्हाला तिथपर्यंत तुम्ही पोहोचून द्या, तुम्ही गॅरंटीवर घेऊन आलात ना की त्या स्टॉपला उतरावं आम्ही म्हणून. आणि कदाचित जर आम्हाला जर जाग आली नसती तर मग काय जालन्याला घेऊन जाणार होतेत का, असा विषय झालेला. तर तिथं थांबलो आहे. मग नंतर ह्या गाडीला हात कर, त्या गाडीला हात कर, त्या गाडीला हात कर, आणि त्यांच्याच बसवाले त्यांना ओळखायले नाही ट्रॅव्हल्सवाले, कारण की 1 ते 2 ट्रॅव्हल्सवाल्यांनी आम्हाला घेतलंसुद्धा नाही. आणि तेच स्वतः बोलले, त्यांनाच म्हटलं तुम्ही बघा गाडीन बसून द्या, नाही तर तुमची गाडी रिटर्न घ्या ना, आम्हाला तिथं सोडा म्हटलं. तर असा विषय झालेला होता. तेवढ्यात एक ट्रॅव्हल्सच होती, ती आले, तिचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता, ती आले कसं तरी थांबले ती. तर बसलो आहे. मग त्यांना म्हटलं आता याचे तिकिटाचे पैसे तुम्हाला द्यावं लागतील म्हटलं, कारण की चुकी तुमची आहे. तर ते जरा वेगळीच भाषा वापरू लागले, म्हणे तेवढी दळ तर तुम्हाला खावंच लागेल म्हणे, असं तसं. म्हटलं कशामुळं, गलती तुमची असताना जर आम्ही का खायची.
हां, चुकी आमची असती तर आम्ही मान्य केलं असतं. म्हणलं तुम्हाला द्यायचे का नाही द्यायचे ते सांगा म्हटलं, तसे आपण कंप्लेन करू. पण कंप्लेन करतोय तर तिथं पण आम्हाला रिसिप्ट मागताय की तुमचा खर्च किती झाला ट्रॅव्हलिंगचा, तिथून तुमच्या घरापर्यंत जाण्याचा, तो खर्चाची आम्हाला रिसिप्ट द्या, तेवढे पैसे तुम्हाला रिफंड भेटतील. तर तुम्ही सांगा, एवढ्या अर्ध्या रात्रीचं जर आपण जर येत असाल तर कोणता ट्रॅव्हल्सवाला आपल्याला रिसिप्ट देणार आहे, कोणती प्रायव्हेट गाडी देणार आहे? आणि त्या म्हणजे पहिल्यांदा ती ट्रॅव्हल्स आहे ती निवडली होती, तर त्या ट्रॅव्हल्सचं नाव होतं बघा NT national म्हणून होतं. NT national एकदम बकवास सर्व्हिस, ना गाडीला AC होती ना काही होतं. पण सायंकाळी तिकडे आम्हाला जायचं होतं ऑफलाईन तिकीट बुक करायला, पण नाही म्हटलं ठीक आहे. तर हिच्यामध्ये होते तिकीट अवेलेबल, त्यामुळे केलं आहे. गाडीमध्ये तर काय एक 5 ते 7च लोकं होते, म्हणजे ती गाडी बोंगस आहे त्या पद्धतीनं चालतच नाही असं तरी वाटतं आहे. पण पहिल्यांदा अनुभव आता घडला आहे. तर स्टॉपवरनं उतरल्याच्या नंतर घरी येईपर्यंत जवळपास 700 रुपये खर्च आला आहे. 300 रुपये ट्रॅव्हल्सवाल्याने घेतले. एक रिक्षावाला होता, तो म्हणे मी कात्रजपर्यंत काही येणार नाही, तुम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडू शकतो म्हणे. बस स्टॉपला उभा राहिलो तर बस पण काही येत नव्हती. एक अर्धा तास उभा राहिलो पण बस पण काही आली नाही. त्यात परत एक रिक्षावाला आला, तो म्हणे एक 250 रुपयामध्ये तुम्हाला सोडू शकतो म्हणे मी, किंवा मग मीटरनं चला म्हणे. म्हटलं आता मीटरनं जर म्हटलं तर एक 10 ते 12 किलोमीटरचं अंतर, जर त्यांचं नाईटचं मीटर वेगळं असतं. म्हटलं तर ठीक आहे जाऊ दे म्हटलं, तुम्ही काय करा हेच करा, फिक्समध्ये 250 रुपये घ्या, चला. आलो आहे तर त्यात पण तो म्हणे दादा सकाळची बवणीचा टाईम आहे, त्यामुळे मी तुम्हाला काही बोललो नाही आणि पाऊस पण थोडाफार येत होता, तर वरदमुळे काही बोललो नाही म्हणे तुमच्याकडे लहान बाळ बघून, तर 50 रुपये तुम्ही मला चार्ज वाढवून द्या म्हणे, कारण की खूप दूर यावं लागले म्हणे ना, आता इथून जाताना पण सीट काही भेटणार नाही म्हणे, तर तेवढं करा म्हणे माझ्यासाठी. ठीक आहे, आता आपण त्याला समजून घेतलं, एक त्याने व्यवस्थित बोललं ना, कारण की एवढ्या सकाळी पण आता दुसऱ्या रिक्षावाल्याला आम्ही विचारलं तर त्यांनी 600 रुपये सांगितले होते. त्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, सहकुशीनं त्याला देऊन टाकले 50 रुपये, 300 रुपये ते गेले, 100 पहिले रिक्षाला आणि ते 300 रुपये तर 700 रुपये. तर फक्त त्या बसवाल्याच्या चुकीमुळे आज एवढा चार्ज भरावा लागला, नाही तर जवळपास 200 ते 300 रुपयापर्यंत आम्ही घरी आलो असतो. तिथं जरी आम्ही जर वाकडेवाडीच्या बस स्टँडला उतरलो असतो ना तरी 300 रुपयामध्ये आलो असतो. तर काय माहिती आहे का, बस कधी पण बघताना ना, आता हे पहिल्यांदा घडलं आहे, खूप वेळा ट्रॅव्हल्सना प्रवास केला आहे पण हे पहिल्यांदा घडलं आहे असं. तर ट्रॅव्हल्स जी रेग्युलर चालतात त्याच बघा, एक 100-200 रुपये चार्ज तिकडे शिल्लक लागलं तरी हरकत नाही, पण त्याच बघा. आता आमचं काय झालं होतं की आम्हाला डेस्टिनेशन जवळचं भेटत नव्हतं इथे पुण्याचं उतरायला, त्यामुळे आम्ही ही गाडी निवडली.
आणि त्यात असं झालं आहे, काय झोप नाही पूर्ण आणि सकाळी सकाळी सगळी चिडचिड चिडचिड भयानक. आणि या प्रवासामध्ये खूपच दैन झाली, त्यापेक्षा ते ट्रेननं आलेलं पुरलं असतं. काल बोललो पण मी होतो याला, पण ट्रेननं यायला कसं आहे, खूप उशीर लागतो, 12 ते 13 घंटे घेते ट्रेन मुंबईवरून इथं यायला. त्यामुळं म्हटलं ठीक आहे, जे आहे ते आपण ट्रॅव्हल्सनंच बघू, असा विषय झालेला होता. तर चला आता प्रवासाहून पण दमलेलो आहे आणि आज तशी झोप तर काल दिवसाही झालेली होती 3 ते 4 घंटे आणि रात्री पण ट्रॅव्हल्समध्ये पण खूप झोप झालेली आहे. 10 वाजल्यापासून मी झोपलो आहे तर फार 4 वाजेपर्यंत. निरंजन आणि ते थोडे लेट झोपले होते, पण मी लवकरच झोपलो होतो, त्यामुळे झोप पूर्ण झालेली, काही विषय नाही. पण आज आता ड्युटीचं पण, कारण की ड्युटीला एवढ्या सुट्ट्या पडल्यात नाही या महिन्यात, अशी जायची पण इच्छा राहिली नाही आता तर, कारण की पेमेंट जे आहे ती 15 दिवसाची चेन महिन्यात, एवढ्या भयंकर सुट्ट्या झाल्या. तर चला बघू, आज पण आता निरंजन म्हणतोय, तो तर स्वतः राहतोय घरी, मला पण म्हणे मी तुला जाऊ देणार नाही, तर मला काहीतरी बघावं लागेल, कारण की जावं लागेल, इथे राहणं, त्यातले त्यात खर्च ते सगळ्या काही गोष्टी वाढलेल्या आहे आणि आहे तेवढे स्वतःजवळचे पैसे खर्च झाल्याच्या नंतर काय करायचं. आणि विशेष पेमेंट जर एवढं कमी आलं तर ती ड्युटी करण्यामध्ये इंटरेस्ट पण राहणार नाही, जॉबला जायची पण इच्छा राहणार नाही. त्यामुळे आज जातोय मी, बघतोय आता. मला तर म्हणे मी डब्बा वगैरे काही करू देणार नाही म्हणे घरी, असं बोललोय तो, आणि तुला पण जाऊ देणार नाही म्हणे. पण काहीतरी त्याला सांगावं लागेल की बाबा आता जाणं लागेल. तिकडे पण गेलो आहे तर त्याचा भरपूर खर्च झालेला आहे, जवळपास 1 महिन्याचं पेमेंट तिथे तसं गेलेलं आहे, 16 ते 17 हजार रुपये खर्च गेला आहे. तर ठीक आहे, जातोय आज ड्युटीला, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर इथं बघा वरद झोपलाय, याला काही झोप सुधारणा झाली काय रे? अरे बापरे बाप, बघा टाकला.
मी पण झोपणार आहे आता, कारण की मी झोपलेलो.
तर आताच नाश्ता केलेला आहे, नाश्ता वगैरे सगळं झालंय, आवरलंय आणि ड्युटीला भाऊला तर काही यायचं नाही, भाऊ आज फुल आराम करणार.
झोपलोच नाही मी रात्री, माहिती का? त्यातल्या त्या गाडीवाल्याने घोळ करून
आणि आई आईन झोपला किंवा
10 किलोमीटर बाकी होतं तेव्हा झोपलो आणि त्या गाडीवाल्याने डायरेक्ट आम्हाला शिरूरला नेलं. 40 किलोमीटर शिरूर.
शिक्रापूर का?
सॉरी, शिक्रापूर. 40 किलोमीटर पुढं, 40-42 किलोमीटर पुढं. असं मॅप पाहिलं, म्हटलं बापरे. आता रात्री 3 वाजता उतरलो आम्ही गाडीत. म्हणे तुम्हाला दुसरी गाडी करून देतो. म्हटलं दुसरी गाडी करून देता, म्हणे पैसे कोण देणार आता गाडीचे, तुम्हाला द्यावं लागेल म्हणे.
तर असे काही लफडे झाले होते. तर चला, असा थोडाफार विचारपूर्वक यानंतर आम्ही जरा ट्रॅव्हलिंग करू, प्रवास करू. तर भेटतो तुम्हाला आता पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि आम्ही सगळी काळजी घेतो. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि एक नवीन ऑप्शन आलेलं आहे बघा. आता तुम्ही कमेंट करतात का, त्या कमेंटच्या बाजूला आहे ना हाईप म्हणून आहे बघा, तुम्ही हाईप पण पाठवू शकता. ती हाईप पाठवली म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडत असं गृहीत होतं. तर जास्तीत जास्त आपल्याला हाईप पण मिळवून द्या आणि कमेंट पण करा.
आणि हो, तो ज्यांनी हाईप पाठवली ना त्यांचं डायरेक्ट आम्हाला नोटिफिकेशन येतं.
हां, ते तर
डायरेक्ट नावासहित नोटिफिकेशन ते आम्हाला पण कळतं की आम्हाला किती जण सपोर्ट करतात, किती नाही, किती जणांना आमचे व्हिडिओ आवडतात, किती नाही. एक नंबर असं यूट्यूबने आता ते ऑप्शन काढलेलं आहे. तर तुम्ही हाईप पाठवा नक्की, आमच्या व्हिडिओला पण पाठवा, सोनूच्या ह्या व्हिडिओला पण पाठवा आणि दाखवा की कोण कोण आम्हाला सपोर्ट करतं, म्हणजे आम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येतं.
बरोबर.
जर तुम्ही हाईप पाठवलं, मी नेक्स्ट टाइम दाखवा.
हप्त्यामध्ये फक्त 3 वेळा पाठवू शकता तुम्ही, ते पण आहे. तर चला, बाय बाय.